तुमचं नाव हे आंबडवेकर कसं? वडील गेले, वडिलांचं नाव रामजी मालोजी सकपाळ.
नमस्कार मंडळी, मी आणि तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा निशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत संविधानाचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबडवे. तर मंडळी, हे पण गाव मी आज पहिल्यांदा बघणार आहे, तुम्ही पण नक्की बघा व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, हे जे गाव आहे मंडणगड तालुक्यापासून सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांचं हे गाव मूळ गाव आहे आंबडवे. तर मंडळी, हे बघा सुंदर असा रोड बनवलेला आहे आणि छान असं गावचं वातावरण आहे. तर आता दुपारचे वाजलेत एक, तर गावात थंडी पण खूप जास्त आहे. तर नक्की मंडळी आपण आपल्या व्हिडिओला चांगलासा सपोर्ट करा. तर आज मी पण हे गाव पहिल्यांदा बघणार आहे. तर या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांचं इथं स्मारक आहे, त्याच मी तुम्हाला दाखवतो आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तसा सुंदर असा रोड गेलेला आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते तेव्हा खूप इथं गर्दी असते, खूप दुरून लोकं येतात. आणि मंडळी, या गावामध्ये आपले राष्ट्रपती पण येऊन गेले आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांचं मूळ गाव आंबडवे. तर मंडळी बघा समोर स्मारक आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
पन्नास साठ नाही, निदान तुमचं डिपॉझिट तरी वाचलं पाहिजे.
हे बघा असं सुंदर असं या गावामध्ये स्मारक बांधलेलं आहे.
पन्नास साठ उपयोग काय?
तर इकडे काही गावची मंडळी बसलेली आहेत. बाबा नमस्कार, तब्येत वगैरे कशी आहे?
नमस्कार. बरी आहे.
मग जेवण झालं की नाही?
जेवण नाश्ता झाला, जेवण नाही अजून.
हो ना. तर मंडळी, आज मला पण खूप छान वाटतं हे स्मारक बघून. तर आपण जाणार आहोत आतमध्ये. आणि इकडे बघा समोर असा मोठा स्तंभ आहे, सत्यमेव जयते. तर समोरचं वातावरण बघा की सुंदर असं छान वाटतंय. आणि असं आपलं विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपण स्मारक बघणार आहोत आंबडवे गावी. हे त्यांचं मूळ गाव आहे. तर मंडळीकडे बघा समोरच पाणी पिण्यासाठी टाकी आहे. तर खूप छान अशी सोय केलेली आहे गावच्या लोकांनी. आणि मंडळीकडे आपले राष्ट्रपती आले होते, या गावी येऊन गेले आणि पूर्ण अशी शेड बांधलेली आहे बघा. तर मंडळी आता आपण जाऊया आतमध्ये स्मारक बघायला. तर हे बघा सुंदर असं हॉल आहे मोठं.
आणि मंडळी बघा, समोर स्मारक आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आज मला पण खूप छान वाटतंय बघून. तर आज मी पण पहिल्यांदा बघतोय. हे बघा आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर यांच्यात आपण आज मूळ गावी आलो आहे.
सुदामराव बाबूराम सकपाळ उर्फ आंबेडकर. इथे मी बाबासाहेबांच्या स्मारकाच्या समोर राहतो. माझी ओळख तुम्हाला दिलेली आहे, पण आता जे मुलाखत घ्यायला आलेलं आहे यूट्यूब चॅनलवाले त्यांना माहिती पाहिजे आहे. बाबासाहेबांचं नाव मूळ आडनाव होतं सकपाळ. ते वडिलांनी जेव्हा सातारा प्रतापसिंग हायस्कूलला नाव टाकलं तिथे बाबासाहेबांचं नाव आंबेडकर कसं झालं? कारण का सातारा प्रतापसिंग हायस्कूलला एकोणीसशे साली बाबासाहेबांचं नाव टाकलं सहा वर्ष पूर्ण झाल्यावर, तेव्हा गावाचं नाव दिलं होतं भिवारामजी आंबडवेकर. तर तेव्हा जोशी गुरुजी होते त्यांचे, त्यांनी वडिलांना बोलवून घेतलं की तुमचं नाव हे आंबडवेकर कसं? वडील गेले, वडिलांचं नाव रामजी मालोजी सकपाळ. त्यांनी तिकडं सातारला असताना त्यांनी सांगितलं सध्या आम्ही सातारमध्ये आहोत नोकरीच्या निमित्ताने, म्हणून आमचं जे कोकणात गाव आहे आंबडवे ते ह्याला आम्ही आडनाव दिलं. गुरुजी बोलले उच्चारणासाठी आडनेड असल्यामुळे आंबेडकर आडनाव दिलं तर चालेल का भीमरावला? बोल काय हरकत नाही. पण सातारमध्ये प्रतापसिंग हायस्कूलला शिकत असताना सुभेदाराने त्यांची तीन मुलं, एक बाळाराम, एक आनंद, एक भीमराव आणि दोन मुली होत्या. सगळ्यांचं नाव त्यांनी तिथं सातारा करून घेतलं आणि स्वतःच देखील करून घेतलं की रामजी मालोजी आंबेडकर. पूर्ण सातारा दोन मुली आणि तीन मुलगे आणि स्वतःच हे तिथं सातारा करून घेतलं. तर सातारा पहिली ते चौथी शिकले आणि सातारा चार वर्षे काम चाललं. कसलं पी डब्ल्यू डी नगर परिषदेची तलाव बांधायची कामं सुरू होती. त्या निमित्ताने वडिलांना तिकडं चार वर्ष नोकरी दिली. मजुरांचा पगार वाटायचं. तर पहिली ते चौथी तिथं शिकले.
चार वर्षे काम जे तलावाचं तेही संपलं. पहिली ते चौथी बाबासाहेब तिकडे शिकले आणि मग ते कामही संपलं. पहिली ते चौथी पण त्यांचा पास झाले. त्याच्यानंतर मग ते कॅम्प दापोलीला आले. आता मुंबई मुलांच्या शिक्षणासाठी मुंबई जाणं गरजेचं आहे म्हणून पाचवीपासून बाबासाहेब मुंबईला शिकले. पाचवी ते सातवी मराठा मंदिर हायस्कूल, आठवी ते बारावी एल्फिन्स्टन हायस्कूल, बारावी ते बी ए एल्फिन्स्टन कॉलेज असं बाबासाहेबांचं शिक्षण झालं. आणि मग काही लोकांनी बाबासाहेबांचा इतिहास लिहिला. म्हणजे इतिहास लिहिणारे अनेक लोक असतात, इतिहासकार. कुणीतरी लिहिलं की बाबासाहेब आंबेडकर तिथे सातारा प्रतापसिंग हायस्कूलला शिकत असताना आंबेडकर आडनावाचे ब्राह्मण गुरुजी होते. त्यांनी स्वतःचं आडनाव दिलं बाबासाहेबांना आंबेडकर म्हणून, परंतु ते चुकीचं आहे. गावाच्या नावावर आंबडवेकरांचा आंबेडकर होता. तर ह्या संदर्भात जेव्हा बाबासाहेबांचं खंड झालं छापले, तेव्हा तेरावा खंड जेव्हा छापला त्याच्या अगोदर वसंत म्हणून होते. त्यांचं निधन झाल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाने हरी नरकेंची नेमणूक केली. तर तीस अकरा दोन हजार सहाला हरी नरकेने माझी मुलाखत घेतली. म्हटलं, बाबा तेरावा खंड छापायला वसंत मुनचं निधन झाल्याच्या नंतर माझी नेमणूक केली हरी नरके. तर मी बाबासाहेबांच्या पावलं लागले महाराष्ट्रात आणि बाबासाहेबांनी डिग्र्या मिळवल्या, तिथं जाऊन आलो. पण जेव्हा मी प्रतापसिंग हायस्कूलला सातारला गेलो तिथे मला आंबेडकर आडनावाचे ब्राह्मण गुरुजी सापडले नाही. तुमचा अभिप्राय काय याच्यावर आहे? तर मी त्यांना सांगितलं की मी आयुष्यामध्ये दोनच ठिकाणी जाऊन आलो. एकोणीसशे नव्वदला बाबासाहेबांनी दीक्षा घेतली नागपूरला, तिथं दीक्षाभूमी मी बघून आलो. आणि सत्त्याण्णवला महात्मा फुलेंचा वाडा पुण्यामध्ये मी जाऊन बघून आलो. त्याच्यानंतर मी कुठेही गेलो नाही. तुम्हाला जर सातारा प्रतापसिंग हायस्कूलला आंबेडकर आडनावाचे ब्राह्मण गुरुजी सापडत नाही तर तुम्ही शेरा मारा. आम्हाला एवढं माहिती आहे की आंबडव्याच्या नावावर वरून आंबेडकर आडनाव बाबासाहेबांचं ठेवलं आहे. अशी माहिती मी यांच्या युट्यूबला चॅनलला दिलेली आहे.
तर मंडळी आता आपण बघितलं संविधानाचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक, खूप सुंदर असं स्मारक आहे. आणि मंडळी त्यांचं पुन्हा हॉलमध्ये आतमध्ये फ्रेम आहे, त्यांचा पुन्हा जीवनपट आहे दिलेला आहे. तर खूप छान वाटलं मला पण, तुम्ही नक्की या त्या गावामध्ये स्मारक बघण्यासाठी. तर आता आपण जाऊया मंडळी गाव बघायला आंबडवे. तर हे बघा अशी पूर्ण पाखाडी बांधली आहे गावामध्ये. आज हे पण गाव खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे आंबडवे. आज मी पण पहिल्यांदा बघतोय. गावचं सुंदर असं वातावरण आहे. हे बघा पुन्हा अशी गावातून पाखाडी बांधली आहे. खूप सुंदर असं गाव आहे, स्वच्छ आहे. आज मला पण खूप बरं वाटतं बघून गाव, तुम्हाला पण नक्की आवडेल. इकडे बघा समोर शेवटचं घर आहे. आणि मंडळी ते बघा स्वातंत्र्य सैनिक सीताराम पांडुरंग सकपाल चौक, जागृती मंडळ संस्थापक अनुसया सी सकपाल. तर मंडळी आता आपण जाऊया वरती. तर मंडळी हे जे गाव आहे आंबडवे ते मंडणगड तालुक्यापासून मंडणगड तालुक्यापासून सतरा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि रोड पण खूप सुंदर असा आहे, आता नवीन करतायत. आणि या गावामध्ये आपले राष्ट्रपती येऊनसुद्धा गेलेले आहेत, खूप मोठे मोठे नेते पण आलेले आहेत. जेव्हा गावामध्ये जयंती असते, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते, तेव्हा खूप लोक येतात जयंतीला. आणि आज हे गाव पण खूप सुंदर असं डेव्हलप झालेलं आहे, लोकांच्याकडे मोठी मोठी घरंसुद्धा आहेत. आता आपण जाऊया वरती. आणि मंडळी स्मारक पण खूप छान आहे असं बांधलेलं आहे, मस्त वाटलं जाऊन मला पण, आणि तुम्ही पण नक्की या.
दोन नंबर
हां आता आपण जाऊया वरती.
बोललो काय तुम्ही आता सासरवाडीला आलो, फोटो बघितला, अर्धे कामे तिघांचाही. हा बाबा.
तर मंडळी इकडे बघा समोरच स्तंभ आहे सत्यमेव जयते. आणि सुंदर असं गाव आंबडवे आज मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा प्रत्येक गल्लोगल्ली अशी पाखाड्यावर बांधले आहेत आणि गाव पण खूप स्वच्छ आहे. तर मंडळी गावामध्येच शंभरपेक्षा जास्त घरं आहेत या गावामध्ये आणि पस्तीस बौद्ध समाजाची घरं आहेत आणि बाकी कुणबी समाजाची, म्हणजे ते दोन समाज राहतात.
तर आज मला पण छान वाटतंय बघूनच हे गाव आंबडवे. मी पण पहिल्यांदा बघतोय आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आज हे पण गाव खूप छान असं डेव्हलप झालेलं आहे. तर मंडळी सुंदर असं गावचं छान वातावरण, निळसर पूर्ण आभाळ झालेलं आहे. तर पूर्ण अशी पाखाडी वगैरे बांधलेली आहे. तर मंडळी असा रोड आहे, जे खाली घर आहेत ते पूर्ण बौद्ध समाजाची, पस्तीस घरं आहेत. आणि इकडे वरच्या साईडला आहेत कुणबी समाजाची. इकडे घरं घरं किती आहेत कुणबी समाजाची?
वरती पन्नास.
पन्नास. आणि मंडळी इकडे बघा समोर छोटंसं दुकान आहे रोडच्या बाजूलाच. आणि सुंदर असं गावचं वातावरण आहे. आता आपण जाऊया वरतीकडे. इकडे घर आहेत कुणबी समाजाची, आज आपण बघणार आहोत. तिकडे बहुतेक काम चालू आहे. तर मंडळी इकडे असं काम चालू आहे, बहुतेक पाखाडी बांधतायत. तर मंडळी इकडे बघा सुंदर अशी घरं आहेत कुणबी समाजाची आणि इकडे पाखाडी बांधण्याचं काम चालू आहे. हे बघा समोर असं कौलारू घर आणि असं समोर अंगण आहे सारवलेला, खूप छान असं वाटतंय बघायला पण. आणि सुंदर असं गावचं छान निळसर वातावरण. इकडे बघा असं मांडव घातलेला आहे पेंढ्यांचा, याला मांडव बोलतो. आणि सुंदर अशी घरं आहेत कौलारू एकदम. आणि इकडे असं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. बाबा नमस्कार, तब्येत कशी आहे? इकडे बाबा असे वटीवर बसलेत. गाव खूप छान आहे तुमचं आंबडवे.
तर मंडळी असं पूर्ण गावातून पाखाडी वगैरे बांधले आहे आणि गाव एकदम स्वच्छ आहे आंबडवे. आणि इकडे सर्व कुणबी समाजाची घरं आहेत आणि इकडे मंदिर आहे छोटंसं गणपती बाप्पाचं. तर खूप छान वाटतंय मला पण बघून हे गाव. मी पण गाव पहिल्यांदा बघतो आंबडवे. आणि प्रत्येक गावातून बघा गल्लीतून अशी पाखाडी वगैरे बांधलेली आहे. तर इकडे जे सर्व जेवढी घरं आहेत तेवढी पूर्ण कुणबी समाजाची घरं आहेत. तर म्हणजे तिकडे आई आहे सारवते. तर मंडळी आज मला पण खूप छान वाटतं हे गाव बघून आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल हे गाव बघायला. आणि तुम्ही पण नक्की या. आपले संविधानाचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक बघण्यासाठी आंबडवे या गावात. मंडणगड तालुक्यापासून सतरा किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. इकडे पण घरं आहेत. इकडे आई बसले. बाई
आ,
बसले आहेस?
हो बसले.
तब्येत कशी आहे?
बरे आहे.
मग जेवण झालं?
हो, जेवण झालं.
तर मंडळी इकडे बा आईने असे तांदूळ सुद्धा घातले आहेत उन्हामध्ये. तर मंडळी इकडे सर्व शेवटची घरं आहेत. आता आपण जाऊया वरती. बाबा जेवण करताय? तर इकडे पण खूप सुंदरशी घरं आहेत बांधलेली लोकांनी मस्त. आणि मंडळी इकडे बघा समोरच असा मांडव घातलेला आहे, एकदम छान वाटतोय बघूनच. तर पहिले लोक अशीच मांडव घालायची घरासमोर, आता आपल्याला कमी वेळ बघायला मिळतोय. आता आपण जाऊया वरती. तर मंडळी गाव पण खूप स्वच्छ आहे आणि गावातून प्रत्येक ग- गल्लोगल्लीमधून अशी पाखाडी वगैरे बांधलेली आहे. आणि तिकडे पण आता पाखाडीचं काम चालू आहे नवीन. ही पूर्ण कुणबी समाजाची घरं आहेत, पन्नास घरं आहेत इकडे वरती. इकडे बघा गावची मुलं खेळतात क्रिकेट. ए बाबू, नाव काय तुझं?
विघ्नेश.
काय आज सुट्टी आहे ना, संडे?
संडे.
कितवीला आहेस?
तिसरे.
तिसरे. अभ्यास करतोस? इकडे बघा गावची म- मुलं आहेत, क्रिकेट खेळतायत. आता आपण जाऊया वरती. तुम्ही बघू शकता गावचं सुंदर असं वातावरण. हे तर शेवटचं घर आहे.
तर मंडळी इकडे आजी आहे. आजी चालली कुठे?
हा?
चाललीस कुठे?
नाही कुठे जायचं, मी घाण टाकताय ती.
हो ना, मग तब्येत कशी आहे?
हो, बरी आहे.
तर मंडळी बघा आजी चालले कचरा टाकायला. गाव बघा किती सुंदर असं वाटतंय, मस्त निळसर एकदम पूर्ण आभाळ झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक सुंदर असं गावचं वातावरण वाटतंय, बघायला पण खूप मस्त. हा आपला सर्व इकडे कुणबी समाज ना, कुणबी समाज ना आपला, आणि खाली बौद्ध समाज.
हो हो हो. हा, खाली सरकते खाली.
गाव खूप छान आहे आंबडवे, मी पण पहिल्यांदा बघतोय.
हा, कुठं आलेलं वडवलीत ना?
हो, म्या मी आलो वडवलीतून. हो, देवारे वडवली.
काय कुणाच्या लग्न ती?
तर मंडळी आता आपण जाऊया समोर पुढे. इकडे पण बहुतेक शेवटचं घर आहे. तर मंडळी इकडे दादा आहे. दादा तुझं नाव काय?
कमलेश का.
हे तुमचं घर आहे?
हा, माझं घर समोरून आहे ते.
अच्छा, मग गावी असतं मुंबईला?
हे पाठची साईड आहे घराची. गावीच आहे सध्या.
गावीच ताई.
हम्म.
गाव खूप छान आहे तुमचं, मस्त आवडलं मला पण, पहिल्यांदा ब बघितलं आहे.
हा,
एवढं आपली घरं किती आहेत समाजाची, कुणबी समाजाची?
साठ घर आहेत.
साठ. अच्छा, आणि खाली ते बौद्ध समाज.
बौद्ध समाज, रस्त्याखाली बौद्ध समाज.
चल दादा, धन्यवाद तुझं.
हम्म.
तर मंडळी आपण जाऊया पुन्हा खाली. तर सुंदर असं गाव आहे आंबडवे. आज मी पण पहिल्यांदा गाव बघितलं, मला पण छान वाटलं बघूनच. आणि मंडळी इकडे पन्नास ते साठ घरं आहेत कुणबी समाजाची आणि खाली आहेत पस्तीस घरं बौद्ध समाजाची. आणि काही ठिकाणी काम चालू आहे पाखाडी बांधण्याचं. तर आज तुम्हाला पण गाव बघून खूप छान वाटेल, नक्की या गावाला भेट द्या. संवि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आहे आंबडवे. तर तुम्ही पण हे गाव नक्की बघायला या, खूप छान आहे. गावातील लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे, खूप चांगला सपोर्ट केला. इकडे सर्व गावची मुलं आहेत, खेळतात क्रिकेट. तर आज मंडळी छान वाटेल तुम्हाला पण येऊन इकडे. गावातील लोक इकडे खूप छान आहेत बोलायला वगैरे मस्त. तर आज आपण असं बघितलं आंबडवे गाव पूर्ण. बघा समोरच काम चालू आहे पाखाडी बांधण्याचं नवीन. ए बाबा आय.
तर मंडळी आता आपण आलो आहोत कॉलेज बघायला. तर बघा समोरच कॉलेज आहे, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज. तर मंडळी या गावचं कॉलेज आहे, खूप चांगलं असं कॉलेज आहे. तर आता तिकडे समोर नवीन बांधतायत कॉलेज, I I T पण होणार आहे इकडे. तर मंडळी खूप सुंदर असं कॉलेज आहे बांधलेलं, आता नवीन काम चालू आहे तिकडे समोरच. तर या गावामध्ये आहे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कॉलेज आणि सुंदर असं छान वातावरण. तर मंडळी खूप छान वाटलं बघूनच. आणि वरती महाविद्यालय आहे, ते दाखवीनच हायस्कूल शाळा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी आता बघितलं कॉलेज खाली, तर बघा वरतीचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्या मंदिर आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. तर हे हायस्कूल आहे, बघा सुंदर असं हायस्कूल आहे. तर म्हणजे आता काम पण चालू आहे खाली कॉलेजमध्ये. आता नवीन I I T college बांधतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने. तर खूप चांगली सुविधा आहे गावामध्ये, कॉलेजसुद्धा आहे, हायस्कूलसुद्धा आहे. खूप छान वाटलं बघून पण. आणि मंडळी तुम्ही पण नक्की आहे गाव बघायला आंबडवे, मस्त वाटेल तुम्हाला. हे जे हायस्कूल आहे ते पूर्ण दहावीपर्यंत आहे, मग पूर्ण सपाट भाग आहे, तिकडे खाली पण आहे. आणि असा पूर्ण समोर ग्राउंड आहे, पूर्ण हायस्कूल आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं बांधलेलं आहे. आणि आपण गेलो होतो मगाशी खाली कॉलेज बघायला, तर तिथे आता नवीन आता कॉलेज बनतो I I T doctor Babasaheb Ambedkar यांच्या नावाने. तर मंडळी आता आपण बघितलं मगाशी कॉलेज बघितलं आंबडवे गावचं आणि हायस्कूल बघितलं. आणि आता बघा जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा आंबडवे. तर बघा सुंदर अशी शाळा आहे.
बघा, ही शाळा आहे आंबडवे गावची. आणि बघा मंडळी, बाजूलाच दवाखाना आहे. तर मंडळी, हा जो रस्ता गेला आहे कॉलेजसाठी गेला आहे आणि खाली हायस्कूल आहे तिथे. आणि असा बाजूलाच दवाखाना आहे. खूप चांगली अशी सोय आहे गावामध्ये. मंडळीचे प्रत्येक आरोग्य केंद्र प्रत्येक गावामध्ये झाले पाहिजेत, जेणेकरून लोकांना ताबडतोब उपचार भेटेल. तर मंडळी, आज आपण बघितलं संविधानचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबडवे. हे जे गाव आहे मंडणगड तालुक्यापासून सतरा किलोमी किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. तर खूप छान असं गाव आहे. मी पण पहिल्यांदा बघितलं, तुम्हाला पण नक्की आवडलं असेल. तर मंडळी, जेव्हा मी गावामध्ये आलो तेव्हा जे गावचे अध्यक्ष होते त्यांची परवानगी घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर खूप त्यांनी पण मला चांगला असा सपोर्ट केला. आणि जेव्हा मंडळी आपण जेव्हा गावामध्ये येतो तर रस्ता पण खूप छान असा आहे. आणि मंडळी, जी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक पण खूप छान मस्त आहे. आतमध्ये गेल्यावरती भिंतीवरती असा पूर्ण जीवनपट दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांचा. तर खूप मस्त वाटलं जाऊन पण. आणि बाजूला असा स्तंभ आहे सत्यमेव जयते. तर असं होतं हे गाव. आणि या गावामध्ये दोन समाज आहेत, बौद्ध समाज आणि कुणबी समाज. तर बौद्ध समाजाची पस्तीस घरं आहेत आणि कुणबी समाजाची घरं आहेत पन्नास ते सत्तर, शंभरपेक्षा जास्त, म्हणजे टोटल गावामध्ये शंभर शंभरपेक्षा जास्त घरं आहेत. आणि या गावामध्येच शाळा आहे, हायस्कूल आहे आणि कॉलेज आहे. आता नवीन I I T college बांधत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने. आणि बाजूला तुम्ही बघितलं असेल की आरोग्य केंद्र आहे. तर अशी पूर्ण सोय आहे गावामध्ये. तर आरोग्य केंद्र प्रत्येक गावात झाले पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठे ताबडतोब उपचार घेता येतील. तर मंडळी, असं होते विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबडवे. तर नक्की तुम्ही पण बघायला या. त्या बाबांनी पण खूप छान अशी माहिती दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सरांबद्दल. तर खूप मस्त वाटलं ते माहिती ऐकून. आणि मंडळी, असेच नवीन नवीन गाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा विसरू नका. ते भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.